Headlines brought to you by Chitale Bandhu.
जनसुरक्षा विधेयकावरून काँग्रेस हायकमांडनं विजय वडेट्टीवार, सतेज पाटील आणि अमीन पटेल यांच्याकडे अहवाल मागितला. हायकमांडला अहवाल देण्याची तिन्ही नेत्यांची तयारी सुरू. अधिवेशनातून जनतेच्या हाती भोपळाच लागल्याचा विरोधकांचा आरोप. पायऱ्यांवर घोषणाबाजी, विरोधकांचं भोपळा हाती घेत आंदोलन. राज्यात गुटखा बंदी आहे असं म्हणणं हास्यास्पद. भाजप आमदार श्रीकांत भारती यांचा सरकारला घरचा आहेर. राजरोसपणे विक्री सुरू असल्याचं म्हणत काढले वाभाडे. एका महिन्यात न्याय मिळाला नाही तर जीवन संपवणार, ज्ञानेश्वरी मुंडेंचा सरकारला गंभीर इशारा. मुलांच्या डोक्यातले मारेकऱ्यांना मारण्याचे विचार संपवण्यासाठी न्याय देण्याची मागणी. कोकणात होणार ऑटोमोबाईल हब, केंद्र सरकारचा हिरवा कंदील. प्रदूषणकारी प्रकल्प टाळण्याची कोकणवासियांची मागणी केंद्राकडून मान्य. वर्धा जिल्ह्यात शिक्षणाचा खेळखंडोबा. पुलगाव नगर परिषदेतील सफाई कर्मचाऱ्याला शिक्षकाची जबाबदारी. मुख्याधिकाऱ्यांनी काढलेल्या पत्रानंतर आश्चर्य व्यक्त. अकोल्यातील एमडी ड्रग्ज विक्री प्रकरणातील फरार आरोपी गब्बर जमादारचे वादग्रस्त कारनामे माझाच्या हाती. गब्बरकडून पोलिसांवर नोटांची ओवाळणी आणि पंचगव्हाण परिसरात अवैध धंदे असल्याचं समोर. छांगूर बाबा धर्मांतर प्रकरणात ईडीची देशभरातील 14 ठिकाणी कारवाई. मुंबईतील वांद्रे आणि माहीममध्ये ईडीकडून झाडाझडती. शहजाद शेखच्या खात्यात 2 कोटी रुपये पाठवल्याचा आरोप. नाशिकमधील दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर कार आणि दुचाकीचा अपघात. कार नाल्यात पडल्यानं 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. भारताचे माजी कसोटीपटू मदनलाल यांची विराट कोहलीला कसोटीमधून निवृत्ती मागे घेण्याची विनंती. कोहलीकडे अजूनही खूप क्षमता, पुनरागमन करण्यात चूक नाही, मदनलाल यांचं मत. आषाढी यात्रेत विठुरायाच्या खजिन्यात विक्रमी 10 कोटी 85 लाख रुपयांचं उत्पन्न जमा. 10 लाख भाविकांना मिळालं विठ्ठलाचं पद आणि मुखदर्शन.